सगळ्या राज्याचं लक्ष असलेल्या कोकणात कोण खासदार होणार याची उत्सुकता आता सगळ्यांना आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या Vinayak Raut यांच्यासमोर महायुतीचं मोठं आव्हान यावेळी असेल. शिंदेच्या शिवसेनेकडून Kiran Samant तर भाजपकडून नारायण राणेंच्या नावाची चर्चा या मतदारसंघासाठी आहे. काय आहे नेमकं गणित जाणून घेऊयात.
निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेल्या मात्र रोजगारापासून वंचित राहिलेल्या कोकण लोकसभा मतदारसंघात यंदाच्या लोकसभेला काय होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. मुंबईकरांचं विशेष लक्ष असलेल्या कोकणात शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा प्रभाव पाहायला मिळाला. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर होणाऱ्या या लोकसभा निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता मात्र सगळ्यांना आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार Vinayak Raut यांच्यासमोर यावेळी महायुतीचं तगडं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार कोण आहेत हे देखील जाणून घेऊयात. ठाकरेंच्या शिवसेनेकडून Vinayak Raut, शिंदेंच्या शिवसेनेचे Kiran Samant, भाजपचे Narayan Rane आणि भाजपचे Pramod Jathar. Vinayak Raut हे सध्याचे विद्यमान खासदार असून त्यांना तिसऱ्यांदा ठाकरेंच्या शिवसेनेकडून रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. Ratnagiri चे पालकमंत्री उदय सामंत यांचे बंधू Kiran Samant यांची शिंदेंच्या शिवसेनेकडून तयारी सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. Ratnagiri जिल्ह्यात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. गेले 10 वर्ष ते उदय सामंत यांचा संपूर्ण कारभार सांभाळत आहेत. विविध कामांच्या माध्यमातून जनसामान्यात तसा ठसा उमटवलाय. मात्र Ratnagiri च्या तुलनेत Sindhudurg आत त्यांचं फारसं वर्चस्व नाहीये. केंद्रीय मंत्री Narayan Rane यांना या लोकसभा मतदारसंघातून भाजप रिंगणात उतरवणार असल्याचीही चर्चा आहे. राज्यसभेची मुदत संपल्यानंतर राणेंना लोकसभेत उतरवण्याची चर्चा सुरू आहे. Pramod Jathar हे भाजपचे माजी आमदार आहेत. देवगड विधानसभा मतदारसंघात त्यांनी राणेंचे तत्कालीन समर्थक रवींद्र फाटक यांचा 31 मतांनी पराभव केला होता. खासदार Vinayak Raut यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. शिवसेनेतील ताकद दुभंगलेली असली तरी महाविकास आघाडीच्या बळावर विजयाचा विश्वास ते व्यक्त करतायत. गेल्या 10 वर्षातला जनसंपर्क, नाणार रिफायनरीला केलेला विरोध तसंच बंडांनंतर उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती हे सगळे मुद्दे त्यांच्या जमेच्या बाजू मानल्या जात आहेत.
Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये पुनश्च एकदा लोकसभेच्या उमेदवारी निवडणुकीकरता पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पुढे चालण्याचा आदेश आम्हाला दिलेला आहे आणि मला 100% खात्री आहे की यावर्षीसुद्धा येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेना आणि इंडिया आघाडीच्या वतीने उभा केलेला आपला जो खासदार आहे, म्हणजे माझी उमेदवारी जाहीर केली, ती 100% यशस्वी होईल आणि पुन्हा एकदा खासदार म्हणून आम्ही निवडून येऊ, यामध्ये कोणतीही शंका नाही.
तर दुसरीकडे Ratnagiri जिल्ह्यात असलेली उदय सामंत यांची ताकद आणि Sindhudurg त असलेली राणेंची ताकद यांचा एकत्रित फायदा महायुतीला होईल असा विश्वास महायुतीकडून व्यक्त होतोय. मोदींचा करिश्मा यावेळी महायुतीसाठी महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. तसंच उदय सामंत आणि दीपक केसरकर यांची ताकदही महायुतीच्या पाठीशी असणार आहे. नाणार रिफायनरीला ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेला विरोध काही ठिकाणी महायुतीच्या पथ्यावर पडेल असं देखील सांगण्यात येत आहे. यावेळी Ratnagiri Sindhudurg तून महायुतीचाच खासदार असेल असा विश्वासही नेते मंडळी व्यक्त करतायत.
अजून काय आमची चर्चा नाही, कोणाच्याही नावाची चर्चा नाही, कुस्ती नाही, खो खो नाही आणि कबड्डी पण नाही. हां, काय नाही आहे आमच्याकडे. जे काय होईल सामोपचाराने होईल. जो उमेदवार येईल तो 100% जिंकेल, खासदार आमचा असेल. आता जे टिवटिव करणारे आहेत ना, पाऊस पडला का जो टिवटिव येतो ना, ते बंद होईल.
शिवसेनेनं हा मतदारसंघ लढलेला होता. स्वाभाविक आम्ही त्यांच्यावर दावा केलेला आहे, परंतु आम्ही सगळे अधिकार हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेले आहेत. परंतु शिवसेनेची ताकद ही फार मोठ्या पद्धतीनं इथं असल्यामुळं शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तिन्ही युतीचा जो उमेदवार असेल तो किमान 2.5 ते 3 लाखांना निवडून येईल, अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे.
आज Sindhudurg मध्ये राणेसाहेबांचं, निलेश राणेंचं, नंतर नितेश राणेंचं, रवींद्र चव्हाण साहेबांचं, केसरकर साहेबांचं, तसंच राजन तेली साहेबांचं वर्चस्व आहेच. त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ, हा निर्णय मला मान्य असेल.
शिवसेनेत झालेल्या बंडानंतर राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघाचं गणित नेमकं काय पाहूयात. मतदारसंघात Ratnagiri आणि Sindhudurg चे 6 विधानसभा मतदारसंघ. Ratnagiri जिल्ह्यातील Ratnagiri, चिपळूण आणि राजापूर मतदारसंघ. Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी हे मतदारसंघ. कुडाळ आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार. Ratnagiri, चिपळूण, कणकवली, कुडाळ हे मतदारसंघ महायुतीकडे.
2019 Lok Sabha निवडणुकीत शिवसेनेचे Vinayak Raut हे 4,58,022 मतांनी विजयी झाले. 2019 लोकसभा निवडणुकीत निलेश राणे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा 2,79,700 मतं. 2019 लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या नवीन बांदिवडेकर यांना 63,299 मतं. 6 विधानसभांचा विचार केल्यास महायुतीचं प्राबल्य. सुमारे 250 किलोमीटर परिसरावर पसरलेल्या या मतदारसंघात मतदारांपर्यंत पोहोचणं अवघड मानलं जातं. या मतदारसंघात भाजपचे मतदार सर्वाधिक असून दुसऱ्या क्रमांकावर ठाकरेंच्या शिवसेनेला जनतेची पसंती आहे. पुढारी न्यूजनं केलेल्या महाराष्ट्राच्या महासर्वेत Ratnagiri Sindhudurg मतदारसंघात काय अंदाज होता ते देखील पाहूयात. बेरोजगारी, महागाई, विकासाची रखडलेली कामं, पर्यटनाला चालना, रखडलेला मुंबई गोवा हायवे या प्रमुख मुद्द्यांसह शिवसेनेत झालेलं बंड हा इथल्या प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा असेल. आतापर्यंत कोकणानं शिवसेनेला मोलाची साथ दिली आहे. या निवडणुकीत उमेदवार निश्चितीनंतर मतदारांचा कौल कळणार आहे. सध्या तरी राज्यातल्या चुरशीच्या लढतीत ही लढत असेल हे मात्र निश्चित. विकास गावकर, pudhari news, Sindhudurg.